नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मस्त असे बिस्किटचे मोदक झटपट होणारे मी आपणास करून दाखवलेले आहे. चला तर आपण कसे करतात ते पाहूया. हे बघा मंडळी, ओरिओचे मोदक तर सगळेच जण करतात. इतर आपण कोणतंही बिस्किट असतं ना त्याचे जरी मोदक केलेले तरी छान होतात. पण मी ह्यामध्ये बघा हे सुकं खोबरं असतं ना ते अगदी भाजून घेतलं आहे, बारीक करून भाजून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकणार आहे आणि बिस्किटमधली जी क्रीम असते ती मिक्स करणार आहे. वापर करून आपल्याला हे ओरिओचे मोदक करायचे किंवा इतर बिस्किटचे तुम्ही मोदक केले तरी ते छानच होतात अशा पद्धतीत केले तर. आता आपण हे बिस्किट खोलून घेऊया. बघा आता बिस्किट काढून घेतले आणि ह्यामध्ये क्रीम कसली आहे बघा, ही चॉकलेट कलरची क्रीम आहे आणि मग भाजलेलं खोबरं त्याला बरं पडतं, त्याच्यामुळे आता मी ही क्रीम काढून घेते. हे बघा अशा प्रकारे आपण ही क्रीम काढून घ्यायची आणि बिस्किटं आहेत ना ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. आता हे मी अशा प्रकारे क्रीम काढून घेते सर्व. हे बघा आता आपण ही क्रीम काढून घेतली आणि आता हे बिस्किट आहे ना मिक्सरमधून आता छान असं बारीक करून घेते. हे बघा छान आपण असा हे मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. पहिलं आता आपण हे क्रीममध्ये थोडंसं खोबरं, वेलची पावडर असं घालून आपल्याला जे मध्ये सारण भरा करायचं असतं ना ते करायचं. आता ही बघा ही वेलची पावडर, खोबरं घातल्यामुळे वेलची पावडर घातली ना तर ते आतल्या सारणाला छान अशी चव येते. अगदी थोडंसं आता हे मी यामध्ये तूप घालून घेतले, हे घरगुती तूप आहे, मी घरात बनवलेलं. आणि आता हे असं आपण एकजीव करून ठेवूया. गोळा करायचा आहे आपल्याला. थोडं खोबरं कमी वाटलं तर पुन्हा घेईन, पण आता मी हा गोळा करून ठेवते. हे बघा जेवढं मी अर्धी वाटी आता खोबरं घेतलेलं तेवढं सर्व वापरलं. आणि आता हे आपण आतलं सारण तयार केलं आहे. आता हात धुवून आपण मळायला घेऊया मोदकाच्या वरची पापुद्री. हे बघा आता आपण हे वरची जी पारी असते ना ती आता आपल्याला बिस्किट जरा कुठे राहिलं असेल ते हाताने बारीक करून घ्यायचं आणि अगदी थोडंसं तूप घालून, दूध घालून पण करतात, तूप घालून केले तर मोदक जरा जास्त राहतात. आता हे थोडं थोडंसं असं तूप घालून मी वरची पारी आहे ना ती मी पीठ कसं मळतात तशा प्रकारे हा गोळा करून घेते. एकदम जास्त नाही घालायचं, थोडं थोडं घालून घेते. हे बघा आता आपण तूप घालून हे घेतलं आहे, ते तुपामुळे थोडंसं ओलसरपणा आला आहे, व्यवस्थित घट्ट होते, पण सेट होण्यासाठी थोडंसं कोमट झालेल्या दुधाचा वापर करायचा, अगदी थोडासा. हे बघा आता हा आपला अगदी मी बघा 1-2 थेंब आणि आता हे व्यवस्थित सेट व्हायला होणार, जास्त लागणार नाही. तुपामुळे काय होतं माहिती आहे, हे आपलं जे वरचं बिस्किटची पाली आहे ना ही मोदकाची आपण जी करणार आहे बिस्किटपासून ती छान अशी चविष्ट लागते तुपामुळे.
आणि छान असे मोदक राहतात. आणि हे मोदक काय करायला वेळ लागत नाही आहे. आपण आजच गणपती आणि आजच असं केलं की आपल्याला आज गणपतीला जायचं आहे तर लगेच बनवलं, हे पटकन होऊन जातात. आता हे मी पूर्ण मळून घेते. हे बघा छान असा. आणि मी थोडासा दूध वापरलं, तूप मी जास्त वापरलं, जरासंच दूध वापरलं. आणि आता हे मी हात वगैरे धुवून मग नंतर करायला घेते, तोपर्यंत पीठ जरा व्यवस्थित भिजलं जाईल त्यामध्ये. हे बघा जे आतमध्ये आपण मोदकाचे जे सारण केलेलं ना त्याचे मी असे छोटे छोटे गोळे करून घेतले. आणि आता हा आपला गोळा व्यवस्थित झाला आहे. आता आपल्याला मोदक करायला घेऊया. बघा व्यवस्थित झाला आहे आता मस्त असा. थोडासा तुपाचा हात लावून घेऊया. आता हे गोळा घ्यायचा आणि आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं हे बघा आतून असं दाबून दाबून घ्यायचं, कारण आपल्याला मध्ये सारण भरायचं आहे ना, त्यामुळे मी दाबून दाबून घेते. आता आपण हे दाबून दाबून घेतलं आहे, त्यामध्ये आता हे जे आपण सारण केलेलं आहे ते भरून घ्यायचं, व्यवस्थित दाबायचं. वरून पुन्हा आपण हे जे पातीचं केलेलं आहे ते दाबून घ्यायचं, मग घट्ट दाबायचं, साईडचं काढून घ्यायचं. आता अलगद असं काढून घेऊया. आता आपण असं अलगदच काढून घेऊया. हे बघा ओलसर असतो ना त्याच्यामुळे तो हे बघा मस्त दिसतो ना खायला पण, असं वाटणार की चॉकलेटचेच मोदक खातो. असं वेगवेगळ्या बिस्किटचे पण आपण मोदक करू शकतो. अशाच प्रकारे मी दुसरा पण करून घेते. आणि जर असं डायरेक्ट आपल्याला भरायला नाही जमलं ना, असं गोळा करत बसा हे करा, तर अशा प्रकारे जरी आपण हे केलं ना, सारण असं लावून घेतलं आणि जे मधलं बॅटर आहे ना मग ते थोडंसं असं कमी करून यामध्ये घालून घ्यायचं. असं जर दाबून घेतलं ना तर मग आपल्याला पाहिजे तेव्हा हे वरचं आहे ना इथे लावून घ्यायचं. बघा आता अशा प्रकारे हे दाबून दाबून घ्यायचं. आता हा मोदक आपण काढायला घेऊया. हे बघा अशा प्रकारे पण आहे ना मस्त असा मोदक उचलला जातो आणि छान होतात. आता असे हे मी मोदक करून घेते. बघा किती मस्त मोदक होतात.
एका दिवसात आपण म्हणजे आता हे मला अर्धा एक तास लागणार आहे म्हणजे करायला, म्हणजे अर्धा एक तासात हे मोदक होऊन जातात, म्हणजे फटकन मोदक होतात. आता हे मी बाकीचे सर्व करून घेते. हे बघा, आता आपले बिस्किटचे मोदक तयार झालेले आहेत. थोडंसं आतलं खोबरं घालून ज्या ज्या सारण केलेलं ते जास्त उरलं, त्याच्यामुळे मी दुसरे माझ्याकडे जे छान छान असं बिस्किट होतं त्याच्यामध्ये ओरिओ बिस्किटचं थोडंसं बॅटर टाकून मिक्स करून हे छान असं मोदक केलेले आणि खूप बघा छान होतात, मस्त असे मोदक आणि चवीला पण एक नंबर भारी लागतात. आणि तुपाचा थोडासा जास्त वापर आणि दूध मी थोडंसं वापरून अशा प्रकारे हे मोदक केलेले, आपण पण नक्की करा. हे बघा मंडळी, छान असे मी आपणास बिस्किटचे मोदक करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.